नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतील बहुगुणी अभिनेत्याचे निधन झाल्याने मराठी विश्वात मोठी पोकळी तयार झाली आहे. त्यांच्या अशा निधनावर सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते मराठी ज्येष्ठ अभिनेते. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, लेखक, अभिनेता, चित्रपट दिग्दर्शक आणि नाट्य कलावंत गिरीश कर्नाड यांचे दीर्घ आजाराने बेंगळुरू येथे निधन झाले. मे महिन्यात त्यांनी आपला 81वा वाढदिवस साजरा केला होता. आपल्या 50 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांना 4 वेळा फिल्मफेअर पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार, पद्मभूषण आणि ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. आपल्या धारदार लेखणीमुळे साहित्य आणि चित्रपटांचा दमदार आवाज म्हणून त्यांची ओळख होती. गिरीश कर्नाड यांनी एक था टायगर आणि टायगर जिंदा है या चित्रपटात काम केले. त्यात त्यांनी डॉक्टर शेनॉय ही व्यक्तिरेखा साकारली होती. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील माथेरान येथे त्यांचा जन्म झाला होता. त्यांनी काही मोजक्या मराठी चित्रपटात देखील लक्षवेधी भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या निधनावर मराठी विश्वाची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.